Morning, happy Thursday. आज मी जरा लेटच उठलोय, नऊ वाजून गेले. काल रात्री अचानक दाढ दुखायला लागली माझी, म्हणून म्हटलं झोप झोपता झोपता तीन वाजले, लवंग खाल्ले आणि झोपलो. सो आज जिम स्किप झाले, तरी हातपाय हलवायला लागेल. ही बघा कोण बसली आहे. काय बोलत होते तुम्ही?
ऋषी पंचमी आहे आज.
आज ऋषी पंचमी आहे. ऋषी पंचमी आज. ऋषी पंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
ऋषी पंचमी पंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
च्या सर्वांना पोरी काहीतरी सांगत होती मला, बोला.
हा, माझं एक स्वप्न आहे.
अच्छा, हो.
जे आम्ही सगळे ना कॅम्पवर कॅम्पसाठी जात होतो.
एक मिनिट तुम्ही बोला, मी चहा पितोय बघा.
आम्ही ना सगळे कॅम्पला जात होतो माझ्या गावी.
हम्म.
तर अं, मी आतमध्ये एंटर मी आतमध्ये गेली, मग तिथे कोणीतरी लटकलेलं दिसलं मला.
लांबच
तुम्ही पकडा.
लटकलेला दिसले. गोस्ट स्टोरी आहे.
घोस्ट आहे, सरेंडर आहे.
हा बरं. सरेंडर म्हणजे ए तिला खतरनाक स्वप्न पडतंय. कुठे दारीच त्याला
फाशी.
हिला काय पण स्वप्न पडतात. चल पण हिची बाबा स्टोरी एकदम खतरनाक आहे.
काय पण काय.
त्यापेक्षा मला आता गावचे गणपतीचे व्हिडिओ आले ते मी तुमच्याबरोबर शेअर करतो, ते बघा. कळलं का? चांगली स्वप्न पडत नाही तुम्हाला. ही काहीतरी बघत राहते ना टीव्हीवर, युट्यूबवर, ते डोक्यात जाते हिच्या.
नाही यार, नाही ते नाही जात.
असो, पण आमच्या गावचे गणपतीचे काही व्हिडिओ आलेत, ते मी तुमच्याबरोबर शेअर करतो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. आज प्रणिताने नाश्ता काय केलाय ते पण दाखवतो, पण त्याआधी हे व्हिडिओ एन्जॉय करा. चला बाय.
मी सांगू नाश्ता.
नको नको सरतेस.
Wow, what a shot it is.
सरका सरका. अरे शॉर्ट मस्त.
सरक सरक सरक. आय,
बोलायचं पण ते लोक काय करतात ते बोलायचं पण असतं.
कशी चालू द्या.
इथे जेवण चालू आहे
इथे जेवण चालू आहे.
आणि विचार काय काय आजचा बेत काय.
काय काय बनवताय आज?
आज आम्ही वरण भात, चण्याची उसळ, फतफतळू, अळूचं फतफत आणि इथे शिरा थोडा.
तोंडा कॅमेरा नाही घ्यायचा.
इकडे बघा.
भात, शिरा. शिरा पण खायचा आहे ग अजून तू. गाठवे अजून काय काय आहे, तांदूळ
हा.
मका मिळाला. हे बघ, आहे बाय अळू दे अजून एक.
पहिलं ट्रान्सफर.
तिला निखिलकडे दिलेला हो, मिळालेला.
काय
अळू तिथे इथे असणार.
काय
अळू
अरे कपडा पहिला स्टार्टला तुला दिलं तर नाही, माका काय दोनदा झालो.
झालं दोनदा अळू. एक्स्ट्रा नको कोणा एक्स्ट्रा अळू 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 अळू.
माझ्या गावाचा.
सो कसे वाटले तुम्हाला गावचे व्हिडिओ? गाव गावी पाऊस पडतोय, मस्त ना? गणपतीत पाऊस खूप मजा वाटते. ओके, सो I hope तुम्हाला ते आवडलं असेल. आता बाप्पा पण रेडी होत आहे. आज आम्ही नातेवाईक गणपती दर्शन करायला चाललोय. बाप्पाचे जेवढे दर्शन घेता येईल तेवढे, कारण आम्हाला मला तर खरंच ही गाणी बिणी ऐकतो ना, तुम्हाला खोटं वाटेल, गाणी बिणी ऐकलं किंवा गणपतीचे, माझ्या डोळ्यात आज सकाळी पाणी झालं, रडू झालं मला, असं झालं मला काय सांगू. पण असो, म्हणून इथल्या इथे जेवढे आता बाप्पांचे दर्शन घेता येतील ते घ्यायचं, पण शेवटी गाव ते गावच ना, असेल, जाऊ दे. तर आता मी चाललोय परत गाडी हात मारायला. मला ना गाडीसाठी आता माणूसच ठेवायला लागेल धुवायला, कारण म्हणतात ना जिकडे तुम्ही वेळ देऊ शकत नाही तिकडे पैसा घालवावा लागतो. बघा, काल प्रणिताला मला देता नाही आलं म्हणून आज मस्त गरमागरम मेदूवडे, मेदूवडे, ओके, it's not medu vada, मेदूवडे तयार आहेत.
तयार आहे आणि पहिले कधी पण मोठ्यांना आणि छोट्यांना नाश्ता द्यायचा. पण चारच खाताय.
तुम्ही कोण आहात? माझ्या पण सारच आहे.
मेदू वड्याचा नाश्ता कमी पडला म्हणून प्रणिताने झटपट साबुदाणा खिचडी बनवली. क्या बात आहे. झाली पुसून आज झटपट वॉश केलाय. आता मी दोन गोष्टींमध्ये कन्फ्युज आहे, माणूस ठेवू धुवायला का हफ्त्यातून एकदा घेऊन जाऊ वॉशिंगला. एक काम संपलं की दुसरं काम सांगितलं जातं मला पटपट. आता कुठं जायचंय? फुलं आणायला. आज आमच्या घरातल्या बाप्पाची किंवा घरातल्या देवाची पूजा करू शकतो आम्ही. हा, दहा रुपयाची फुलं मिळतात का? दहा वीस रुपयाचा जमाना गेला बाबा. एवढीशी फुलं कितीची आहेत माहितीये का? चाळीस रुपये. काय सीझन पण आहे, काय बोलू शकत नाही, है ना. तर आम्ही आता सगळे तयार झालोय आणि आता चाललोय आम्ही कोपरखैरणीला, माझ्या मामाच्या घरी, झाल्या मामाच्या घरी, त्यांच्या बाप्पाचे दर्शन घ्यायला. आणि फायनली आज आमच्या देवाची पूजा झाली आहे. दिवा लागलाय बघा. गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची छत्रपती शिवाजी महाराज की.
मोरया, मोरया, जय सोय जय. तर फायनली आम्ही पोहोचलोय कोपरखैरणीला. प्रणिता बघा कशी मस्त पिवळी पिवळी बनवून आली आहे.
ग्लूमी डे आहे ना.
ग्लूमी डे, कुठे ग्लूमी डे आहे? पाऊस आहे.
तेच म्हणजे असं असं एकदम फ्रेश नाही ना येत. तुम्ही सांगता.
फायनली आम्ही पोहोचलोय आमच्या मामाच्या घरी, मामाच्या बाप्पाचे दर्शन घ्यायला. गणपती बाप्पा मोरया.
थैली देते हो, ते करते लोक. सोनाला काय देते पाहिजे का?
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची, चंदनाची ओटी कुमकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, भावती वाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव भोळा नेहमी शाळा.
कुमरा चंदनाची उटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
मित्रांनो, आज ऋषी पंचमी आहे, तर ऋषीची भाजी तर झालीच पाहिजे म्हणून हे बघा.
पाणी टाकू दे.
आजी आमची नैवेद्याचं ताट बनवते. थंड मस्त आहे. या बसून बसून मलाच भूक लागायला लागली आता. हो दही, पप्पा आज दही खाऊ शकत नाही, पप्पांना सर्दी खोकला झालाय. आज ऋषी पंचमीच्या दिवशी फक्त एवढंच नैवेद्य दाखवतायत, बाकी सगळं आहे ते आम्ही खाऊ, पण बाप्पाला एवढंच आहे. आणि हे काय आहे?
दुसरी पानगी आण, पानगी आणते थांब.
पानगी. मस्त आजी नैवेद्य दाखवते मस्त.
ज्ञानाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्माणे स्वाहा.
आता आम्ही फायनली निघतो इकडून आणि इकडे बघा लालबागच्या राजाचा मस्त फोटो लावलाय. मस्त. चला, लालबागच्या राजाचे पण दर्शन झाले इथेच. आवर.
मी असं केलं.
चलो, होच आम्ही फायनली आता निघतोय इकडून. अं, बाकीचे पुढचे सगळे प्लॅन कॅन्सल करतोय आम्ही, कारण जेवलो एवढं आहे की आता झोप यायला लागली आहे.
नाही ना, घरगुती जेवण जेवलास ना, हा मग ते एकदम हे होणार भरपूर.
घरगुती जेवण जेवलो एकदम. भरपूर खाल्लं.
मस्त हा.
तर आता घरीच जाणार.
व्यवस्थित त्याला झोप झोपून चांगलं पचवायचं त्याला.
<laughs> चालेल, चला.
हा मी पण भाजी बिजी चांगली.
हो, रिच्युअल डायरेक्ट घरीच. चलो, दीड दिवसाचे बाप्पा निघालेले आहेत. तर आता आम्ही घरी आलोय अं, आणि पाऊस भरपूरच पडला येताना. तो आम्ही अं, गौरवच्या इकडे तर गेलो नाही, डायरेक्ट घरीच आलो. पण आता गाऊन आमच्या अं, भजनाचे व्हिडिओ आलेत, ते मी आता तुम्हाला दाखवतो, ते तुम्ही एन्जॉय करा. तोपर्यंत मी मस्त एक झोप काढतो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो.
मनाला गोहाती भेद नाही देवराया.
राजसिंहासनी भरत बसावा. परत बसावा राम नसावा, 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 परत बसावा राम राज्य सिंहासनी भरत बसावा, राज्य सिंहासनी भरत बसावा, राज्य सिंहासनी भरत बसावा, राज्य सिंहासनी भरत बसावा. कैकईचे मनी राम नसावा, कैकईचे मनी राम नसावा, कैकईचे मनी राम नसावा, कैकईचे मनी राम नसावा. राज्य सिंहासनी भरत बसावा, राज्य सिंहासनी भरत बसावा, राज्य सिंहासनी भरत बसावा, राज्य सिंहासनी भरत बसावा.
मध्ये मध्ये भजन ना. हे पकडले की ना कणकवली कणकवली बापू.
मग आपण आरती करायला नको ना, आरती बिरती करायला.
आमच्याकडे आज पाहुणे आले आहेत.
मामा चौदा मिळाला.
कन्यादान केले, कन्यादान नाही पण
पप्पांचा मामा आहे पण मामाचा.
अगं मी ते तेलेले लढे बघायचे होते.
बावीस या पुढे या.
कसले लढे? आणि आपल्याला पाहुणे आले ना.
टाइमपास झाला हा.
तरी व लवकर झालंय. हो ना. आम्हाला वाटलं पाच.
खाली घातलं, खाली हे करूया. भाजी वाढली. माझी ताटं ठेवली की एक.
बस मी हात लावते आणि मग बघते.
आणि ते पानं पण दिसत आहेत ना.
मला शिकवले कसं काय करतो परत.
पानं पण दिसत.
वहिनी आता हे दोन इथे राहू दे, उचल.
हा. एक देवाकडे घेऊन जा आणि उंदराची तिकडे तिकडे ठेवा कोपऱ्यात.
देवाकडे घे. ही बाजूला ठेवा ती वहिनी. हा.
इकडे.
हा, ती द्या, ही देवाची.
ही घरात ठेवतो बरी इथे घरात.
उंदराची.
हा, तर ही देवाची आता ही इकडे कॅमेरामॅन इकडे या.
देवाकडे ठेवा.
अरे एवढं लवकर.
ठेव. जय दादा.
दाखवते मान्य करून घ्या. सगळ्यांचे प्रगती करून सगळ्यांचे व्यापारी करून आशीर्वाद असू दे मला. आणि नैवेद्य दाखवते, मान्य करून घ्या. ते आता उचल खायचीच असते.
ए संजयच्या डोक्यावर देवा रे.
घ्या घ्या घ्या, गणपती बाप्पाचं दर्शन घ्या सगळ्यांनी. संजू भाऊ घ्या.
अरे ए नाना त्याच्या डोक्यावर दे.
गणपती बाप्पा वर्षी गणपती बाप्पा,
कुठेतरी लागात खाली पोवाक येणार माणूस बुडणार ना. पोवाक नाही. चला रे.
गणपती बाप्पा.
काळोखात पण मोबाईल दिवसार घेतो या.
ए, जितू, पाटा जरा वाळू घ्या, वाळू.
ए संजय तुम्ही हयच राहा रे. चालू घे, चालू घे.
मोरया.
ए चले. ए नको वेदांत.
साईचा.
चला रे.
गजानना गजानना सांभाळ तुझ्या रे भक्त जना. गजानना गजानना पुढल्या वर्षी आनंदाने अकरांच्या सेवा करून सगळ्यांना सुखात ठेव, आनंदात ठेव, ऐश्वर्यात ठेव.
ए अरे भावा.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
तर कसे वाटले तुम्हाला गावचे व्हिडिओ आणि कसे वाटले भजनं? आणि फायनली आमच्या बाप्पाचं पण विसर्जन झालेलं आहे गावच्या. सो आणि आमच्या इकडे पण आता हे विसर्जन, आमच्याकडे जवळच खाडी असल्यामुळे भरपूर सारे बाप्पा इकडेच विसर्जन होत आहेत. सो I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल.
आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.